आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल यम चोवीस तास.
बाजारात भलेही कोथिंबीर पेंडी दहा रुपयांना मिळत असेल, नारळ पस्तीस रुपयांना मिळत असेल, पण वाळवा तालुक्यातील शिरगाव येथील ग्रामदैवत सिद्धेश्वर मंदिरात मात्र आज झालेल्या लिलावात या सगळ्या वस्तूंच्या दराने सगळे उच्चांक मोडीत नवा उच्चांक प्रस्थापित केला. या मंदिरात श्रद्धेतून झालेल्या लिलावात कोथिंबीर जुडीला तब्बल वीस हजार रुपये इतका दर मिळाला, तर मानाचा नारळ तब्बल एक्केचाळीस हजार रुपयांना खरेदी करण्यात आला. शिरगाव येथील ग्रामदैवत सिद्धेश्वर मंदिरात दरवर्षी अखंड हरिणाम सप्ताह साजरा केला जातो. त्यानंतर समारोपाला पुरणपोळी, दूधभात असा प्रसाद केला जातो. विशेष म्हणजे या कार्यक्रमात सगळा गाव झाडून सहभागी होतो. पुरणपोळीचा आस्वाद घेण्यासाठी पंचक्रोशीतील भाविक येतात. यंदा तर सुमारे आठ हजार लोकांनी पुरणपोळीचा आस्वाद घेत तृप्तीचा ढेकर दिला. या महाप्रसादानंतर शिल्लक राहिलेल्या विविध वस्तूंचा लिलाव दुसऱ्या दिवशी मंदिरात होतो. त्यातून मिळालेल्या पैशातून मंदिरात वर्षभर विविध उपक्रम राबवले जातात. या लिलावात सगळा गाव सहभागी होतो. यंदाच्या लिलावात प्रत्येक वस्तूचा दर शंभर रुपये निश्चित करण्यात आला होता. मात्र श्रद्धेतून या लिलावात मोठी चढाओढ लागली होती. त्यातून अनेक वस्तूंना मोठ्या रकमेची बोली लागली. लिलावात उत्तम चौगुले यांनी कोथिंबीर जुडी वीस हजारांना घेतली. गहू सुरेश आंबे यांनी बारा हजार रुपयांना, तांदूळ शिवाजी हवालदार यांनी तेरा हजारांना, गव्हाचे पीठ राजाराम शिंदे यांनी चार हजार दोनशे रुपयांना, हरभरा डाळ अविनाश शिंदे यांनी साडेनऊ हजारांना, मसाले विठ्ठल चौगुले यांनी तीन हजार सातशे रुपयांना, सुटे नारळ आनंदा शिंदे यांनी तीन हजार आठशे रुपयांना, चटणी संपत पाटील यांनी एक हजार सातशे रुपयांना, पडदे विक्रम पाटील यांनी एक हजार सातशे रुपयांना, मोकळे तेल डबे बापूसाहेब सांभारे यांनी सात हजार नऊशे रुपयांना, पिठाचा कोंडा गजानन पाटील यांनी बाराशे रुपयांना, ज्वारी शंकर आंबे यांनी पाच हजार एक रुपयांना, द्रोणपत्रावी जयसिंग पवार यांनी दोन हजार सातशे रुपयांना, पाटील शिबडी सर्जेराव पवार यांनी दोन हजार रुपयांना खरेदी केली. गुळ दीपक शिंदे यांनी आठ हजार नऊशे रुपयांना, दोरी श्रीरंग यादव यांनी दोन हजार सहाशे रुपयांना, इलेक्ट्रिक वस्तू संपत पाटील यांनी तीन हजार आठशे रुपयांना, दुधावरील साय ज्योतिराव माने यांनी दोन हजार सहाशे रुपयांना, तूप मारुती आंबे यांनी तीन हजार दोनशे रुपयांना, चहा पावडर गजानन पाटील यांनी चार हजार शंभर रुपयांना, जळण धनाजी पवार यांनी अडीच हजार रुपयांना खरेदी केले. मानाचा नारळ खरेदीसाठी मोठी चढाओढ लागली. त्यात गजानन पाटील यांनी बाजी मारत हा नारळ तब्बल एक्केचाळीस हजार रुपयांना खरेदी केला. या लिलावातून मंदिर समितीला पावणे दोन लाख रुपये मिळाले. हा लिलाव मोठ्या उत्साहात होतो. चढाओढ असली तरी त्यात श्रद्धा अग्रस्थानी असते.